स्वागत आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती समजे. नमस्कार मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती समध्यांचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. पुन्हा पुन्हा मी स्वागत करतो मित्रांनो. आता झालेली आहे दुपारची वेळ, तर बसलेलो आहे मी झाडाखाली एका पद्धतशीर सुंदर सावलीला बसलेलो आहे मित्रांनो. त्याआधी कोणी माझ्या लाईव्हवरती नवीन कोणी असताल तर आपल्या चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. बघा मित्रांनो, कसे आमचे गुरं तुरीच्या वावरामध्ये सोडलेले आहेत, खाण्याकरता चरण्याकरता सोडलेले आहेत. बघा तुम्हाला दाखवतो. आमचे आप्पा तिथं थांबलेत. नेमका हे रान ह्याचं कापसाचं रान होतं, पराट्या उपटून फुकून दिले, तो का साईडला फुकून दिलेले आहे समजा. तिकडं काम चालू आहे बघा काय आता वकर. बोला मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे. बघा काम चालू आहे, तुरीच्या वावरामध्ये सोडलेत गुरं खाण्यासाठी. बोला दादा, स्वागत आहे तुमचं. कुठून आहेत? नवीन असाल तर चॅनलला भेट द्या आपल्या, सबस्क्राईब करा, फॉलो करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. इथं ठेवलेला आहे पाण्याचा कॅन, पाणी प्यायला लागतंय. तिकडं आहेत गुरं चरत आहेत. तुरीचं वावर उघडलेलं आहे, तुरीचं खळं पण करून टाकलं, नो टेन्शन. गोळी पण घरी नेऊन टाकलेलं आहे. कुठे बी गेलं तरी आता काय ताण नाही, कारण उन्हाळा असल्यामुळे तेवढं तेवढं काही नाही आता खायला आहे. सध्या तर गुरांची आपदा नाही. आता ह्याचे तुरीचे वावरं उघडत आहेत, नंतर ज्वारी. काय आप्पा, काय चालेल? बरं आहे. ए काळ्या ढेकळा खाते का माती? तिकडे जाय. खुरकुट्या खायली आप्पा मस्त. खुरकुट्या कापूस पडलेला. बघा मित्रांनो, आमच्याकडे झाला उन्हाळा, कुठं दिसणार नाही आता. फक्त ज्वारी तेवढं आहे. ज्वारी पाडली की रान मग झाली खाली. उन्हाळाच म्हणाय हरकत नाही. हो का बघा, धुरे पण फुकून दिले, काही ठेवाय नाही. बघा इकडं असं केले काळे झर रानं.
होय आप्पा शिरी, आप्पा शिरी, काय चालू आहे? आपल्याला फजितीच आहे आपली का?
हम्म.
जेवण गिवण नाही, काही नाही, हे का नाही?
जेवण होतंय ना एक टाइम.
एक टाइम का दोन टाइम?
हम्म. दोन नाही. इथून गेलं की संध्याकाळी जेवायचं.
डायरेक्ट संध्याकाळी.
ढोरं बांध्या.
ढोरं बांधले की जेवण, फक्त पाणी पित राहायचं.
हम्म.
आहे की?
हम्म.
बघा मित्रांनो, अशी आपदा आहे आमची. फक्त जेवण भेटत नाही, पाणी तेवढं भेटतं टायमाला. ते बी आखाडा बघायचा, असं कोणी बसलं तिथं, तिथं जायचं, पाणी प्यायचं. अशी ही आमची फजिती आप्पाची आणि माझी.
उये!
फक्त <laughs> बांधले गुरं की मग जेवाय जायचं घरी, आहे का नाही आप्पा? <laughs>
जेवाय काय दोनदा जेवाय भेटतंय पुन्हा कसं? डबल डबल जेवलं किती जिरत नाही, काही नाही, फिरत होता.
तीनदा नाहीच का? <laughs> जिरत बी नाही नंतर 5 वाजता जेवल्यावर का?
हम्म. हम्म.
फक्त दोन टाइम जेवायचं.
खरं दोनच टाइम, सकाळी एक, संध्याकाळी.
हं, हं.
जवळ कुठं दुपार असते तर मग दुपार.
जवळ नसतंयच.
हं.
जवळचा विषयच नाही का?
हम्म. उय्या!
आता सरविनाथ एक म्हणून बरं आहे का?
हं.
राणा आहे तर आता महिना दीड महिना पाडव्यापर्यंत चालतंय.
हो.
मग तिथून हाय बेजारी.
आतेच गुळी काही पडेल राहणार नाही. तवर समजा मोकळं होतं बघ.
वे आय कापूस याची थिंडारे जनावर इकडं तुरीचं वावर असून हे पाला खायला गेलेत आणि इकडं कापूस येचायलेत हो का?
उय्या ये. कापसाचे रानं काही. हम्म.
खाली पडलेला कापूस खायलेत येचून.
हुई. या लई बकळ होता रे, इथं करायला ते पांढरं सगळं
हा हा, त्या दिवशी मी नव्हतो त्या दिवशी.
हम्म.
बघा, मी जमा करून ढेग करून कोण दिलं राणा. इथं हे जे आहे धुरा होता, चाक फुकून दिला त्या ह्याकडचं त्याकडला. असं रानं काळे करून ठेवले बघा. आता काय कामं नाहीत सध्या म्हणायचं, फक्त ज्वारी आहेत बघा, तिकडे दिसतात का त्या साईडला ज्वारी आहेत. ज्वारीचे तेवढं झाले की मग झाला उन्हाळा झाला म्हणायचं आपदा. मग बघा किती लय आहेत गुरं, पाहू शकता तुम्ही. 27 गुरं आहेत आणि आकड्यावरती बघा लहान लहान आहेत, म्हणजे वासरं, काही गोरे काही कारवडी आहेत बांधून. 7-8 आहेत आकड्यावरती आणि 26-27 आमच्याकडं चरण्याकरता आहेत. दोघं जण राहता आम्ही. हो का, कापूस यायचा बघा, पाहू शकता समजेच जनावर.
बोला मित्रांनो, नवीन कोणी असताल तर आपल्या चॅनलला भेट द्या. बघा, असं गरिबीतून आपण व्हिडिओ बनवतो. वेळ भेटेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. बघू आणि सपोर्ट करत चला दादांनो. तुमचा सपोर्ट गरजेचा असतो, कारण सपोर्टशिवाय काही होत नाही. हे, हे, हा, चला तिकडे. हे, हे. हे. बारगळ गाय आहेत ह्या दोन, म्हणून लोन आहे. हो का? हे. तुरीत खा की जराशी. पाण्यावर जायचं आता पाजवाय. होय आप्पा, पाण्यावर जायचंय पाजवाय. जराशी खाऊ देऊ ता. मग इकडे कशाला यायचं, तिकडंच हिंडवायचं कुंकड बी. पालम वाटायला जाऊ का न्हाव्याला? बरं. हे. तळ्याचं बी पाणी आता खूप कमी झालं मित्रांनो. फक्त जाईल, फक्त 10 ते 15 दिवस पाणी जाईल बघा तळ्याचं, एवढं पाणी कमी झाले. म्हणजे आसपासचे टोटल खेडे जे आहेत ते तळ्यावर आमच्याच पाणी पाजवण्याकरता येतात. मेंढरं, शेळ्या, गुरं आमचे असे मिळून 5-6 गावचे पण आमच्या गावाच्या तळ्यावरती पाणी प्यायला येतात आणि त्याच्यामुळे पाणी खूप लवकर पाडव्याच्या आधी संपणार आहे. त्यामुळे तिथं तुम्हाला दाखवतो, तिथंही गेल्यावर व्हिडिओ कंटिन्यू करा. त्याआधी कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. आहे का नाही आप्पा? शेअर केल्यावर जरा फरक पडतं की, आहे का नाही? बरं आपा, काय किती लय बेजार आहे का नाही बरं आपली?
एवढी काय नाही.
सध्या नाही म्हणून बरं आहे. आता राहणं रिकामी झालीत म्हणून.
पुन्हा बेजारी खूप.
पुन्हा
बेजारी आहे.
आता एक तर पाणी खायला पाजवाय नाही, मग एकदाच पाजवावं लागते सकाळीच.
एकच टाइम पाणी.
आहे की? आता एक 10-15 दिवस जाईल पाणी, लय झालं.
अर्धा रात थोडा रात काही पाजायचो. पाण्यावर हात नसतं.
पाण्यावर आहे ना, पण बेजारीच आहे की.
बेजारी म्हणजे असतं मग. पाणी कुठून पाजवायचं.
दत्ता पुके दादा, आम्ही आडगाव, तालुका पालम, जिल्हा परभणी यावरून बोलता. दादा बोला, तुम्ही कुठून आहेत? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. बोला दादा, कुठून आहेत तुम्ही? स्वागत आहे तुमचं दत्ता भाऊ.
उय्या.
गेलीत वाटतं, ठीक आहे, तरी जावा. जरी नवीन असताल तर चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करा. संभाजीनगर, धन्यवाद दादा वेळ घेऊन आल्याबद्दल आपल्या लाईव्हवरती. आज त्या आधीच कालचा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर बघा. आमच्याकडे महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी यात्रा म्हणलं तर माळेगाव यात्रा असते. तिथला व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही बघा, खूप मस्त आहे. मित्रांनो, मी असं जिथं जाईल तिथला त्यांच्याशी बोलतो आणि व्हिडिओ काही परवानगी असेल तर काढत असतो. तुम्ही सपोर्ट करा, तुमच्यासाठी मी व्हिडिओ. सिल्लोड तालुका, बरं बरं दादा, धन्यवाद. खरंच नाव दादा तुमचं दत्ता भाऊच का? बरं ठीक आहे. मग दादा झालं का जेवण? काम काय करता दादा तुम्ही? बघा आमचं काम चालू आहे, आता दुपार करायची आहे त्यांना, इकडे घेऊन येत आहेत बघा, वखर चालू आहे. कुठे आमराईत का आता इकडं काम बंद करायचे हे? बस झालं का? वैरण नाही, पाणी बी नाही की पाजवाय. शेती, बर धन्यवाद दादा, आम्ही पण शेतीच करतो बघा. शेती करत करत हो का आपण हो का इकडं गुरं चारतोय, इकडं शेतात चालू आहे काम आता, कारण दुपारची पण टाइम झाली आणि ह्या ठिकाणी पाणी नसल्यामुळं गाडी हो का इथं लावलेली आहे. गाडी घेऊन आता तिकडं जाणार आहेत आमराईमध्ये. म्हणजे आम्ही का आमराई म्हणतात तिकडं, आमच्याकडे त्या साईडला वरलाकडल्या साईडला एवढी आमराई आहे, आंब्याची बाग असल्यामुळे त्याला आम्ही समजा अख्खं गावच आमराई आमराई म्हणतं. ते शेत आहे तिकडं, पाण्याची सोय आहे. गाय पण करतो. हो बरं बरं, धन्यवाद दादा, गाय पण करा, चांगलं आहे. गाय राखणं खूप मोठं गोष्ट आहे दादा, तेच पुण्य आहे, 33 कोटी देव असतात. बघा आतापर्यंत मी तुम्हाला सांगतो बघा, ह्या मालकानं आमच्या मालकानं तर कित्येक पिढ्या झाल्यात की गाय हे जनावरच अजून दावणीचे हटवलेले नाहीत. एवढं एकतर उत्पन्न काही तेवढं नाही, तरी पण पुण्य हे म्हणून राखतात बघा. ते पिढ्याने पिढ्यापासून त्यांचे आजोबा खापर पंजोबा ते काय काय म्हणतात त्याच्यापासून आहेत म्हणा हे गुरं अजून बी दावण हटवली नाही. बघा मित्रांनो, किती अजब गोष्ट विचार करायची आहे. खरंच खूप कष्ट आहेत खाण्यासाठी, तर असं हिंडावं लागतं रानोरान. 100 एकर मालकाला जमीन असल्यामुळे त्याचं आहे म्हणून गुरं ठेवतात. शेणखात हे त्यांनी काही विकत आणत नाहीत, हेच शेणखात बकळ होतो आणि हेच टाकतात खात, त्याच्यामुळे बी ठेवतात. दूध फार असतात, 7-8 गाई देतात दुधाचे आहेत. काही गाबण्या विकत नाही का? हा विकतात ते गोरे, हे गाय तेवढं ठेवतात गोरेच, ते बी ह्याला विकत नाहीत. शेतीमध्ये वापरायचं असलं तरच देतात, असं बाजारात नाही विकत नाहीत.
असे खेडेवाले आसपासचे येतात, बघतात आणि घेऊन जातात. असं गाई तेवढे विकत नाहीत, गोरे हे तेवढे विकतात मोठे करून पेटवून, मग नाही तर घरी ठेवतात. ही माझी गाय आहे बघा, बघा पाहू शकता तुम्ही, लहान गाय आहे पण दूध मस्त देते मित्रांनो. आपलं घर परपंच साधलंय म्हणायचं काम करत करत. गावरान गाय आहे, हो गावरानच आहे बघा, खूप मस्त आहे. खरंच दादा तुम्ही वेळ घेऊन माझ्या लाईव्हवरती आल्याबद्दल तुमचं मनपूर्वक स्वागत करतो पुन्हा पुन्हा. आणि मित्रांनो खरंच सपोर्ट करत चला, लहान क्रिएटरला तर सपोर्टची खूप गरज असते. काही ना काही टाइमपास म्हणून चालू आहे मित्रांनो, तरी पण आपले 2100 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. असंच तुमच्या प्रेमामुळे आणि आशीर्वादामुळे. बोला दादा, झालं का नाही जेवण गिवण? बघा आता इकडे येऊन बसले आप्पा, कापसाच्या वावर आहे बघा हे. ज्याच्याकडे पाणी आहे त्याची हवा आहे, ज्याच्याकडे पाणी नाही त्याचं काही नाही. होय आप्पा, आहे का नाही? ज्याच्याकडे पाणी त्याची हवा का?
हम्म.
<laughs>
लई बेजार आहे पाणी नाही.
मग काय तर
जेवायचं
भेटत नाही, जेवाय भेटत नाही ना काय नाही. बघा कसा कापूस आहे हिरवा गार, अजून पाते फुल हो का बघा, पास कसा आहे पाते फुल खूप आहे अजून ह्या कापूस.
तिकडं तिकडं तिकडं.
गोरे मिळतील का? पण तुम्ही आता लय ना भाऊ की हो, भेटायला भेटतात. संभाजीनगर मध्ये असं काय जवळ आहे का? होय आपा.
हे इकडं हे या केरच्या माळावर आहे इकडं खाली. हा, तेच संभाजीनगर की.
हा हे होय. हा हा
हाय हाय इकडं खाली. हे कंदा आहे रे.
भेटतात. हम्म, हम्म, हम्म.
ते लई लांब आहे. होय.
आपा ऐकायचं का म्हणा गोर आपला ते लाल्या
हो म्हणा.
ऐकायचं म्हणा,
घ्यायचंय का म्हणा?
घ्यायचंय का म्हणा आपा?
हो
आपला असा दोस्त आहे.
हरणवाडीचा कंदा आहे.
हा, संभाजीनगरचा.
संभाजीनगर इकडे राहिले. वा त्या केरच्या चर्चेला पलीकडल्या दरीला.
हा हा
त्याच्या पलीकडे जावं लागतं.
गोरे तेवढे पाहिजे म्हणा गोरे.
घ्या म्हणा की काय घ्या.
हो म्हणा, इकायचं म्हणा. ते आमचे मालक आहेत, दोघं जण आम्ही राहत आहोत. इकायचं आहे म्हणा. काय किंमत सांगा की मग त्याला.
बघू तर. काय असं. गोरे बैल गोरे बघून म्हणा.
आता हां बघा मित्रांनो, मालक काय म्हणते बघा आधी आणि मग किंमत सांग. बोला दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. खरंच वेळ घेऊन आल्याबद्दल.
अजून सध्या ज्याच्याकडे पाणी आहे त्याचा कापूस बघा अजून आहे याचा याचा सारखा पांढरा शिपट फुटला आहे. इकडं साईडला ज्वारी आहे. ज्वाऱ्या पण ह्या वर्षी खूप झालेल्या आहेत, कारण पाणी पडलं मध्यंतरी दिवाळीच्या पिरियडमध्ये खूप पाणी झालं, त्याच्यामुळे आहे. म्हणून आमच्या गुराची पण मजा झाली, त्यांना पण हिरवं खायला फुटलं आणि इतके दिवस चारा झाला. हो का, अजून असा चारा आहे बघा धुऱ्यानं. पण इकडं जास्त गुरं आपले असल्यामुळं आणायला असेच रानं खाली झाल्यावरच भेटतंय. बोला, दोघं जण आहेत, काय बोलत नाही काय नाही, निवांत बसलाय. कमेंट करा, बोलू थोडा वेळ. आम्हाला पण आता तळ्यावर घेऊन जायचं आहे पाणी पाजवण्याकरता गुरं. तेव्हा तिकडं आहेत, त्या तुरीच्या वावरामध्ये आहेत गुरं. मी बसलो थांबलो सावलीला, कारण मोबाईल गरम व्हायला म्हणून थांबलो सावलीला. लाईव्ह चालू आहे. जर कोणी नवीन असताल तर तुमच्यापैकी दोघापैकी नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला फॉलो करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. बोला दादा, स्वागत आहे तुमचं, मी पुन्हा पुन्हा स्वागत करतो. आज सर आहे कॉमेडीचा व्हिडिओ टाकला आहे, 4 वाजता टाकला आहे, पण प्रीमी लेवलला लावलेला आहे, 4 वाजता सुटेल. बघा, खूप कॉमेडी आहे त्याच्यात, कारण आमच्या गावामध्ये सर्कस आला होता, त्या येऊन बी एक महिना झाला असेल सर्कस जवळपास. त्या पिरियडला केला होता व्हिडिओ, पण टाकला नाही, टाकण्या आज सोडला आहे. एक सर्कसचा आहे 26 मिनिटाचा, ते पण खूप मोठा आहे. आणि आज 4 वाजता एक सुटेल, ते पण तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. खूप मस्त आहे व्हिडिओ बघायसारखा, कॉमेडी तर खूप आहे. <coughs> आय खो.